भाऊ रडतय भाऊ रडतय ताई पडल्याचं सा दुःख सगळ्यात भावालाच होतय ताईला मी एक प्रश्न विचारतो साहेब ताई म्हणल्या होत्या प्रीतम ताईचं ताट मी वडून घेणार नाही प्रीतम ताईचं ताट मी वडून घेणार नाही फडणवीसांना सांगितलं मी नाही उभी राहणार ते गडगूचे गडगू दिसतंय ना शहा त्याने आणि मोदी साहेबांनी बोलवलं ते म्हणले पंकजा तुला उभं राहायचंय त्या म्हणले नाही राहणार त्याने सांगितलं ईडी लावील वैद्यनाथ कारखान्याला ईडी लावेल खाली बसल्या घाम पुसला आणि हो म्हणल्या आता त्या म्हणतात मी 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 कोण आहे विकास कन्या विकास कन्या बरोबर आहेत मी मान्य करतो तुम्ही विकास आहेत कन्या विकास कन्याला कोणता विकास केला वैद्यनाथ कारखाना बंद पाडला अरे तुमच्या शेतकऱ्याचे पैसे येणार का नाही मजुरे गेले कुठं कर्मचारी कुठं गेले या वैद्यनाथ कारखान्याचा हो मी उपाध्यक्ष होतो दहा वर्ष साहेब मुंडे साहेब चेअरमन मी उपाध्यक्ष कारखाना मी उभा केला आणि ठोंबरे एम एमडी कारखाना आम्ही उभा केला अकरा महिन्यात पहिल्या वर्षी गाळप केलं ला सहा लाख पंचेचाळीस कोटीचा कारखाना त्रेचाळीस कोटीत मी आज व्हाईस चेअरमन असताना आशिया खंडात पहिला आणि मग पंकाजाचाही चेअरमन झाल्या आणि कारखान्याचा खुटा उपटला आता तर लोकं नाही ठेवित नाही तिथं लोकं नाही ठेवित नाही बरं पनगेश्वर पनगेश्वर बंद पडला का नाही त्याचे पैसे येणार का नाही आंबा कारखाना धनुभाऊ पालकमंत्री धनुभाऊ चालवायला घेतला आणि आंबा कारखानाही बंद पाडला मी आता शेवटचं एकच सांगेल एकच सांगेल की यांची हुकुमशाही यांची दादागिरी ही आम्ही चालू देणार नाही त्यांचं भोगस्मतही परळीत होऊ देणार नाही आणि बस ते म्हणतात की परळीतून आष्टीतून लीड घेऊ कसं घेतात तुमची लीड आम्ही रुकू एकच सांगेल शेवटी अरे आम्ही बी वंजारी आहोत ना भगवान शाही नाही ना माझे मी संघटन केलंय ना तुमच्या अगोदर तुम्हाला तर विटाळच होता ना वंजारीचा तुम्हाला वंजारी ओबीसी निवडणुकीत आठवतात जात आठवते मला कमी वेळ आहे त्यामुळं बऱ्याच त्यांच्या काही पोतीचं लिहिलेलं आहे पुस्तक ते पुन्हा कधी आपण वाचू फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा एवढे पळत आहेत की खरं ताईल नाही हो धनंजय मुळच लोक लय घडलेत हो साहेब त्याच्यावर राग ताईवर निघणार आहे एवढा बोलतो आणि पुढं धनंजय भाऊ आता बजरंग बाप्पा येणार आहेत ताई पडणार आहे आणि ताई पडली की धनंजयला सुद्धा पाडून टाकू मग कुणाला धमक्या देतो मग कुणाचा फंड रोखतो मग काय होत खूप गुंडगिरी रोज खून पडतात परळीत आपल्याला एकच विनंती करतो गापील राहू नका माणूस तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर फुलीचा ठसा मारा आणि पवार साहेबांचा हात बळकट करा जय हिंद जय महाराष्ट्र मान्य फुलचंद करार साहेब बबन गिद्दे साहेब सुधामती गुट्टे असल्यानंतर परळीत लीड मरणार ही काळ्या व दगडावरची पांढरी रेष आहे यानंतर काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या खासदार रजनीताई पाटील यांना मी आमंत्रित करतो आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब राज्यसभेतल्या माझ्या भगिनी फौजिया ताई भैया टोपे मेहबूब शेख संदीपभाई या क्षीरसागर जीवनरावजी गोरे आमचे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख माझे आमदार सिराजुद्दीन देशमुख माजी आमदार राजेंद्रजी जगताप साहेब माजी आमदार उषाताई दराळे माजी खासदार जयसिंगरावजी गायकवाड साहेब रोमन साठेजी माझे आमदार आमच्या मैत्रिणी सुशिलाताई मोराळे राहुलजी सोनोणे नरेंद्र काळे हेमाताई पिंपळे मुद्दाहून लातूरवरून आलेले आमचे अभय साळुंकेजी माजी आमदार सुनील धांडेजी रत्नाकरजी शिंदे पूजाताई मोरे नारायण डगजी आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ आत्ताच या ठिकाणी दाखल झालेले अनिल देशमुख साहेब त्यांचा आवर्जून उल्लेख करते साहेब हा जिल्हा तुमच्यावर निरतिशय प्रेम करतो बीड जिल्ह्याच्या प्रेमाचा अनुभव साहेबांना आपण दिलेला आहे बरोबर चव्वेचाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे ऐंशी साली असंच एक वेळ आली होती की साहेबांना सोडून त्याचे सगळे आमदार निघून गेले होते आणि निवडणूक आल्या आणि त्या निवडणुकीत या जिल्ह्यामध्ये साहेबांचे सर्वच्या सर्व, सर्व आमदार निवडून आले होते बरोबर चव्वेचाळीस वर्ष झालेले अतिशय प्रेम केलं या जिल्ह्याने साहेब शरदचंद्र पवार या व्यक्तीवर आणि तेच प्रेम राखवण्याची आता आपल्याला वेळ आलेली आहे आज काँग्रेस पक्षाची राज्यसभेचे खासदार म्हणून आपल्यासमोर बोलताना मला अतिशय आनंद याच्यासाठी होतोय की, होतो की इंडिया गठबंधनचा एक फार चांगला गट व्यवस्थित काम करतोय आणि राहुल गांधीजींनी ज्या काही पदयात्रा केल्या भारत जोडो यात्रा केली ज्या भारत जोडोमध्ये कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि त्यानंतर परत मणिपूरपासून मुंबईपर्यंत त्यांनी भारत जोडो यात्रा केली आणि त्याच्यामार्फत या देशाला जाणून द्या देशाच्या जा खऱ्या अडचणी काय त्या समजून घ्यायचा प्रयत्न केला मला वाटतं त्यांनी जे न्यायाच्या मागण्या के केल्या आहेत पाच न्याय मागितलेत नारी न्याय नारी न्याय काय आहे आमच्यासमोर माझ्या भगिनी बसलेल्या आहेत आज आमच्या महिला इथे येतात आता सुद्धा त्यांची चलबिचल चाललेली आहे का घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे मुलांना जेवायला आहे नवऱ्याला जेवायला आहे आणि म्हणून त्यांची चलबिचल चाललेली आहे या आमच्या महिलांना कुठेतरी आर्थिकदृष्ट्या स्टॅबिलिटी मिळाली पाहिजे म्हणून वर्षाला गरीब महिलांमधल्या त्या प्रमुख महिलेला वर्षाला एक लाख रुपये हा आम्ही नारी न्यायातर्फी महालक्ष्मी योजना देण्याचं ठरवलेलं आहे त्या महिलेला प्रत्येक महिलाला आठ हजार पाचशे रुपये तिच्या खात्यावर बँकेत जमा होणार एक लाख रुपये तिला महिला मिळणार हा नारी नाही त्याचा अर्थ आहे आज ज्या आमच्या महिलांवर सांगितलं गेलं की अत्याचार होतोय अत्याचाराला न्याय दिला पाहिजे परंतु मणिपूरमध्ये एवढा मोठा अत्याचार झाला माझ्या महिला भगिनींना काढले गेली नग्न अवस्थेत आणि त्यांना विचारायला सुद्धा नरेंद्र मोदीजी गेले नाहीत आणि त्याच ठिकाणी पहिल्यांदा जर कोण गेला असेल तर ते राहुल गांधी गेले हे मी अभिमानाने सांगू इच्छिते दुसरा न्याय आम्ही मागतो किसान न्याय साहेब हा किसानांचा सा जिल्हा आहे ज्या ठिकाणी पहिल्यांदा निवडून गेले होते आपल्याच जयंतरावजी आपल्याच जिल्ह्यातले क्रांतीसिंह नाना पाटील या जिल्ह्यात खासदार झाले होते आणि या जिल्ह्यामध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं फिटलं म्हणा ही त्यांची घोषणा होती जे हे कर्ज शेतकऱ्यांना झालं होतं तर ते कर्ज फिटलं म्हणा म्हणायचे आणि लोकांनी त्या नाना पाटलांवर विश्वास ठेवून नाना पाटलांना निवडून दिलंय मला आनंदाने सांगावं असं वाटतय की या ठिकाणी खऱ्या अर्थानं किसान न्याय देण्यासाठी जे आमची एमआरपी आहे जे एम एस पी आहे मिनिमम सपोर्ट प्राइस ती जी आहे ती कायद्याने आम्हाला दिली पाहिजे आमच्या असं आमच्या काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे तो न्याय तुम्हाला दिला जाईल तिसरा जो न्याय आहे तो तरुणांसाठी माझे जे तरुण मित्र भाऊ बसलेले आहेत त्यांच्यासाठी तो न्याय आहे आणि तो न्याय म्हणजे आज अनेक माझे भाऊ माझे भाऊ मुलं आमचे शिकून येतात आणि शिकल्यानंतर त्याला नोकरी नसते हाताला आपण सांगतो परंतु बेरोजगार प्रश्न फार मोठा आहे आणि बेरोजगारीच्या प्रश्नासाठी काहीतरी नियम काहीतरी तो, तो, तोडगा काढला पाहिजे म्हणून राहुल गांधींनी पहिली नोकरी पक्की आणि अशा प्रकारे जो कोणी मुलगा शिकेल त्याला पहिल्यांदा नोकरी एक लाख रुपये महिन्याची एक लाख रुपये वर्षाची मिळेल असा करार केलेला आहे आज अग्निवीर योजना अग्निवीर योजनेमधनं आपण नोकरी नोकरी लोकांना ह्याच्यामध्ये घेतो सैन्यामध्ये परंतु चारच वर्षानंतर त्याला परत पाठवून दिलं जातं अशा अग्निवीरच्या जा योजनेखाली त्या लोकांना कुठेतरी त्या लोकांचं कल्याण झालं पाहिजे त्या लोकांना चांगल्या योजना पा, गेल्या पाहिजेत अशा प्रकारच्या अनेक काही योजना घेऊन आम्ही तुमच्याकडे आलो आहे आणि जवळपास त्याच धर्तीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यांचा आराखडा सादर केलेला आहे मला या ठिकाणी आनंदाने आणि स्वाभिमानानं सांगावं वाटतं की ज्या ज्या वेळेला राज्यसभेमध्ये एकत्र काम करण्याचं आम्हाला जवळजवळ दहा वर्ष साहेबांच्या बरोबर आम्हाला संधी मिळाली आणि जेव्हा काही आम्हाला अडचण आली त्याला साहेबांना हक्काने आम्ही जायचं पक्ष बघितला नाही त्यांनी कधी कुठली गोष्ट बघितली नाही सातत्याने आमच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम साहेबांनी केलं हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे आवर्जूर आणि म्हणून साहेब तुमच्या शब्दावर सगळ्यांचा सा विश्वास आहे कुणाचा भरोसा नाही आहे बाकी कोणाची गॅरंटी नाही आहे परंतु तुमची गॅरंटी ही सगळ्यांना पक्की वाटते आणि त्यामुळे साहेबांच्या गॅरंटीवर आपल्याला बजरंग सोडणे यांना निवडून द्यायचंय कारण बजरंग सोनणे यांना मत म्हणजे इंडिया गठबंधनला मत बजरंग सोन यांना मत म्हणजे शरद पवार साहेबांना मत त्यांच्या विचारांना मत आणि आज जे संविधान खत्रेमध्ये आलेलं आहे जे संविधानाची धज्जी आवडल जातात तर संविधानाला वाचवण्याचं काम आपल्याला करायचं असेल कारण आपल्याला माहिती आहे की साहेबांच्या समोर आमच्यासारख्या एकशे सेहेचाळीस खासदारांना बंद करून टाकलं आम्हाला इन्व्हेस्टिगेट करून टाकलं फौजी आताही सुद्धा होतो आमच्याबरोबर बंदर आता सुद्धा होत्या आणि आम्हाला सगळ्यांना सांगितलं बोलायचं नाही आमचे माईक बंद व्हायचे आम्ही संविधानाबद्दल बोलायचं म्हटलं की आम्हाला बोलून दिलं जायचं नाही संविधान वाचवण्याचं काम जर खऱ्या अर्थाने करायचं असेल तर आपल्याला आज दोन विचारधारेची जी लढाई आहे त्या विचारधारेमध्ये जो सेक्युलर विचार आहे जो सर्व लोकांना घेऊन जाणारा विचार आहे त्या लोकांच्या बाजूने उभं राहायचं हेच मला या ठिकाणी सांगायचं मला कल्पना आहे की आपण पवार साहेबांना ऐकण्यासाठी अतिशय इच्छुक आहात आणि त्यामुळे पवार साहेबांनी बोलावं आणि त्यांना आपल्याला सर्व भारतदर्शन विस्तृत पद्धतीने करावं अशीच मी विनंती करीन जय हिंद जय महाराष्ट्र आताच काही वेळापूर्वी या ठिकाणी पृथ्वीराज साठे साहेबांनी आपल्या इथल्या मेडिकल कॉलेजचा उल्लेख केला